नमस्कार शेतकरी मित्रांनो होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आज आपण एकोणतीस डिसेंबर रोजीचे कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत असेच रोजचे ताजे कांदा बाजारभाव पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा पुणे येथे लोकल कांद्याची आवक सतरा हजार एकशे शहाऐंशी क्विंटलची झाली होती लोकल कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर एक हजार पाचशे रुपये कमाल दर तीन हजार तीनशे रुपये सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये असे होते कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव एक हजार पाचशे रुपये कमाल दर तीन हजार तीनशे रुपये सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये असे होते कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे येथील प्रति क्विंटलमधील कांदा भाव।